पण एक पाल्य म्हणून एक वाटतं की शिक्षकांचे जे मुलं आहेत, विशेषतः ज्यांचे आईवडील दोघंही शिक्षक आहेत, आईवडील आमच्या जेवढे वाट्याला आले त्यापेक्षा जास्त ते विद्यार्थ्यांच्याच वाट्याला आले. खरोखरच कधी पण शाळेमध्ये कार्यक्रम असायचा, कधी गॅदरिंगचा कार्यक्रम असायचा, कधी आम्ही डान्स घेतलेला असायचा, कधी त्यामध्ये गायन केलेलं असायचं, कधी वक्तृत्व स्पर्धा असायची. त्यावेळेस हॉल असा तुडुंब भरलेला असायचा. वक्तृत्व स्पर्धेमध्ये कधी कधी नंबर यायचा, पहिला, दुसरा, तिसरा. मग त्यावेळेस बक्षीस घेण्याच्या समारंभासाठी उद्या ज्या मुलांचा नंबर आला आहे त्यांनी आपल्या आईवडिलांना घेऊन यायचं, आईवडिलांसमोर त्यांचा सत्कार करण्यात येईल असं सांगितलं जायचं. पण ज्यावेळेस आम्ही आईबाबांसमोर यायचो आणि पप्पाला सांगायचो की उद्या आमच्या शाळेत यावं लागते, त्याच वेळेस नेमकं काहीतरी शाळेत महत्त्वाचं काम निघालेलं असायचं आणि सकाळी 7 वाजताच्या टायमाला एक फोन यायचा, सर असं असं काहीतरी काम आहे. पप्पा म्हणायचे बेटा जमणार नाही. आणि आई पण सोबत जायची, आई वडील दोघंही शिक्षक, तुम्हाला तर माहितीच. त्यावेळेस लहानपणी मनात प्रश्न पडायचा की सगळ्यांचे बक्षिसं, सगळ्यांच्या पाल्यांना बक्षीस मिळालं, सगळ्या मुलांना बक्षीस मिळालं, त्यांचे आई वडील त्यांचं कौतुक पाहायला येत आहेत, एवढं भाषण एवढं सुंदर गाजतंय, भाषणामध्ये सर्वजण इतक्या टाळ्या वाजवतात, सर्वजण कौतुक करतायत आणि त्या कौतुकाच्या टाळीमध्ये कधीतरी माझे वडील असे कुठेतरी कोपऱ्यात उभा राहिलेले असावेत आणि त्यांनी फक्त पाहिलेलं असावं की माझा मुलगा असं भाषण करतोय, कुठलंही भाषण करतोय किंवा कुठलीही स्पर्धा करतोय आणि त्यामध्ये काहीतरी बक्षीस मिळतोय आणि माझ्या वडिलांसमोर माझं कधीतरी कौतुक व्हावं ही एक अपेक्षा होती. त्यामुळं जी अपेक्षा शालेय जीवनामध्ये कदाचित पूर्ण नाही झाली. आणि ज्यावेळेस कधी पण भाषण व्हायचं, असे व्हिडिओज प्रिपेअर केलेले असायचे, व्हिडिओ बनवलेले असायचे, त्यावेळेस बनवायचे, घरी पाहायचे, छान म्हणायचे. पण जे एक मनामध्ये इच्छा होती की कुठेतरी पप्पा बसलेले असायला पाहिजेत, मी भाषण करतोय, मी एखादं गाणं म्हणतोय आणि पप्पांनी कधीतरी ऐकायला पाहिजे, ही गोष्ट कदाचित पूर्ण होऊ शकली नाही. कदाचित यापुढे तर पूर्ण होईल, कारण सगळ्याच टाईम आता पप्पा आमच्यासोबत असतील. या गोष्टीचा एक आनंद आहे. आणि दुसरं म्हणजे शिक्षक पाल्याचा आणि शिक्षकाचा जेवढा आमचा संबंध येतो तेवढ्यापेक्षा जास्त मी म्हणलं विद्यार्थ्यांशी येतो. आणि कधी कदाचित आम्ही आजारी पडलेलो असो, आजारी पडलेला असताना पण त्यांना नाईलाजाने शाळेत जावं लागायचं. दोघंही आईवडील शाळेत जात असताना फक्त सकाळी सांगायचे, एवढ्या गोळ्या घे, जेवण कर, आराम कर, आम्ही आल्यानंतर पाहू. ज्यावेळेस खरंच एक गोष्ट सांगतो, आजारी असलेल्या मुलालाही घरी सोडून समाजाचं कर्तृत्व, समाजामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवण्यासाठी, आपले कौशल्य सिद्ध करून दाखवण्यासाठी आणि आपल्या कर्तव्याची जबाबदारी करण्यासाठी माझ्या आईवडिलांना घराच्या बाहेर पडावं लागत होतं. आणि त्यामुळं त्यांचं कदाचित माझ्याकडे दुर्लक्ष झालं असं मी म्हणणार नाही, कारण त्या दुर्लक्ष होण्याप्रित्यर्थ पण त्यांचं समाजासाठी एक देणगी होती, समाजासाठी एक काम होतं. लहानपणी त्या गोष्टीचं वाईट वाटायचं, पण जसं जसं मोठं होत गेलो त्यावेळेस कळालं की आपल्या आईवडिलांचं कार्य ही जे आपण संकुचित भावना घेतोय की माझ्या आईवडील माझ्याजवळ असायला हवे, ही भावनाच मुळात खूप खोटी आहे.
आणि त्या भावनेच्या आहारी आम्ही न जाता आई वडिलांचं जे कार्य आहे त्याला महत्त्वाचं मानलं पाहिजे. माझं तर प्रामाणिक मत आहे, जसा सैनिक सीमेवर जाऊन देशाचं संरक्षण करतो, त्याचप्रमाणे शिक्षक समाजात राहून गौरवान्वित होऊन आपल्या संस्काराचं आणि आपल्या ज्ञानाचं संरक्षण करतो. जेवढा सैनिक महत्त्वाचा आहे तेवढाच शिक्षकही समाजाला महत्त्व आहे असे मला वाटतं. Thank you. किती बोलावं आणि कसं बोलावं याबद्दल मर्यादा पडतात आणि काही गोष्टी मुलाचं आणि वडिलांचं जे नातं असतं ते आपण बोलू शकत नाही, बोलून दाखवता येत नाही, शब्दामध्ये मांडणं खूप अवघड आहे. पण मी एके दिवशी प्रयत्न केला होता कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा. ती कविता ऐकवतो आणि आपला निरोप घेतो. कवितेचं शीर्षक आहे बाप. भाकरी बनवणाऱ्या माऊलीचं महत्त्व कळायलाच हवं. भाकरी बनवणाऱ्या माऊलीचं महत्त्व कळायलाच हवं, पण ती कमावून आणणाऱ्या वडिलांचं कौतुक व्हायलाच हवं. आई तुझ्यावर किती प्रेम आहे हे नेहमीच सांगतो. आई तुझ्यावर किती प्रेम आहे हे नेहमीच सांगतो. ऐकाव पप्पा, तुमच्याशी मनातलं बोलतो. मी आजारी असताना तुम्हीही जागलात प्रत्येक रात्र. मी आजारी असताना तुम्हीही जागलात प्रत्येक रात्र. अभिमान वाटतो सांगताना मी सर्वदे सरांचा पुत्र आहे. Thank you. मनात प्रचंड प्रेम, मनात प्रचंड प्रेम, नजरेत आदरयुक्त भीती असते. माझ्या शब्दातून स्पर्शातून व्यक्त न होता फक्त नजरेतूनच कळते. केवळ कौतुकाने, त्यांच्या केवळ कौतुकाने अंगात 10 हत्तींचं बळ येतं. बाप लेकाचं नातं हे समजण्यापलीकडचं असतं. शाबास रे माझ्या वाघा, शाबास रे माझ्या वाघा हे ऐकल्यावर कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतं. पप्पाची मिठी जगातील सर्वात सुरक्षित स्थळ असतं. धन्यवाद. कुठल्याच गोष्टीला कधी नाही म्हणत नाही, कुठल्याच गोष्टीला कधी नाही म्हणत नाही, पण वापरण्याची किंमत कळाल्याशिवाय हातावरही ठेवत नाही. काटेकोर नियोजनाशिवाय काहीच करत नाहीत, काटेकोर नियोजनाशिवाय काहीच करत नाहीत. काही झालं तरी माझे पप्पा कधी हार मानत नाहीत. धन्यवाद. कधी रुसतो कधी हसतो, प्रेमाचा गोडवा कधीच आटत नसतो. कधी रुसतो कधी हसतो, प्रेमाचा गोडवा कधीच आटत नसतो. भले अतिशयोक्ती वाटो कोणाला, माझ्या बापातच मला देव दिसतो. संकटांनी संघर्षांनी भरलेल्या आयुष्यात फक्त एक गोष्ट व्हावी. संघर्षांनी संकटांनी भरलेल्या आयुष्यात फक्त एक गोष्ट व्हावी, माझ्या स्वप्नांची बाग तुमच्या सावलीत फुलावी, माझ्या स्वप्नांची बाग तुमच्या सावलीत फुलावी. अशा पित्याच्या आणि अशा मातेच्या पोटी आम्ही जन्म घेतलाय याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो. अशा माझ्या माता पित्यांच्या कार्याला त्रिवार वंदन करतो आणि तुम्ही मला जी बोलण्याची संधी दिली याबद्दल सर्वोदय परिवाराच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपले अभिवादन व्यक्त करतो. धन्यवाद देतो. Thank you so much.